की या ठिकाणचे विद्यमान पालकमंत्री जे 2018ला शरद पवार साहेबांचे ड्रायव्हर म्हणून या परिसरात फिरत होते, गारपीट झालेली मला आठवत आहे. सकाळी 8:30 वाजता या तालुक्यामध्ये गारपिटीची पाहणी करण्यासाठी धनंजय मुंडे गाडी चालवायला होते आणि शरद पवार साहेब बाजूला होते. ड्रायव्हिंगसाठी म्हणून गाडीत बसले, चालक म्हणून आले आणि पालकमंत्री झाले. ही आमची शुद्ध पवार साहेब आमचा महादेवासारखा भोळा राजा आहे. ते प्रसन्न झाले, तथास्तु म्हणले आणि एका चालकाला पालक बनविण्याचं सामर्थ्य निश्चित पवार साहेबांपाशी होतं. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये या जिल्ह्याची पुरती वाट पालकमंत्र्यांनी लावलेली आहे. आमची फसगत पुन्हा एकदा तशीच कुणीतरी लांगुल चालन करून इथं उमेदवारी मिळवेल. आपण एखादा चांगला प्रतिनिधी या तालुक्याला द्यावा. निश्चितपणानं या ठिकाणची जनता आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणानं राहील याची मला ग्वाही आहे.